नमस्कार, स्वागत आहे आपलं पुढील तीन दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. आज दिनांक आहे एक जुलै. आज आपण एक जुलै, दोन जुलै आणि तीन जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम हवामान प्रणा प्रणालीला म्हणजे सर्वप्रथम मोसमी सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे पश्चिम बंगालच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. यातूनच ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगालपर्यंत अशीच विस्तारलेली आहे. ही जी चक्राकार हवेची स्थिती किंवा ॲक्सेस ऑफ मान्सून आहे याच्यामुळे विदर्भात काल बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस झालेला आहे. आज आणि उद्यासुद्धा विदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात पावसाचा अंदाज राहील. तसेच रा राज्यातील इतर जिल्ह्यातसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पावसाचा अंदाज राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर सध्याच्या दुपारच्या एक वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे गोंदिया असेल, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच इकडे नाशिकचा घाटभाग असेल, पश्चिम पुणे, याच्यानंतर सातारा पश्चिम घाटभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई या भागातसुद्धा थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत, अहिल्यानगर असेल, ना नाशिक असेल, नाशिकचा राहिलेला भाग असेल, त्याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली, धाराशिव, सोलापूर या भागातून कुठेतरी हलके मध्यम थेंब देणारे ढग असतील, पण विशेष पावसाचे ढग सध्या या भागातून सक्रिय नाही आहेत. सर्वप्रथम आपण आजचा एक जुलैचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर दोन आणि तीन जुलैचा. तर आज काय परिस्थिती राहील? आज ढगांची निर्मिती तुम्ही पाहू शकता. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तशीच परिस्थिती नांदेड, लातूरसुद्धा या दोन जिल्ह्यातून राहील. संध्याकाळच्या वेळी दुपारनंतर या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा या दोन जिल्ह्यातून पाऊस नसेल. तसेच अमरावती, अकोला, जळगाव, नंदुरबार, धुळे, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीडचे पूर्व भाग, नाशिकचे पश्चिम भाग व मध्य भाग या भागातून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. दुपारनंतर हलका मध्यम पाऊस काही भागात सुद्धा होऊ शकतो, सार्वत्रिक असा जोरदार पाऊस नसेल. त्याच्यानंतर पार पालघर, ठाणे, मुंबई, रायगड हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील.
तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग आणि कोल्हापूर पश्चिम घाटभाग या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी राहील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग, अहिल्यानगर पश्चिम भाग, पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा मध्यवर्ती पूर्व, सांगली मध्यवर्ती पूर्व या जिल्ह्यातून दुपारच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी हलक्या मध्यम मान्सून सरींचा अंदाज, रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. ही सर दहा ते पंधरा मिनटं असेल, जास्त वेळ हा पाऊस नसेल. राहिलेले जे जिल्हे आहेत, सोलापूरचा मध्य आणि पश्चिम भाग, बीडचा पश्चिम भाग, अहिल्यानगर दक्षिण भाग, सांगलीचे राहिलेले भाग या भागातून विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. कुठेतरी हलके मध्यम पावसाच्या क्वचितच हलक्या मध्यम पावसाच्या सरी कुठेतरी होतील. सार्वत्रिक असा पाऊस, विशेष पाऊस या भागातून आजसाठी नाही आहे. त्यानंतर दोन जुलैला दोन जुलैला सुद्धा काही विशेष ज्या भागात पाऊस आहे तो पाऊस सक्रियच राहील. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज सक्रिय राहील उद्यासुद्धा. त्यानंतर चंद्रपूरचे राहिलेले भाग, पश्चिम भाग, यवतमाळ, वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जे सर्व जिल्हे आहेत मध्यम पावसाचा अंदाज या भागातून राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज या भागातून आजचा उद्यासाठी म्हणजेच दोन जुलैसाठी राहील. त्याच्यानंतर नाशिकचे मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगरचे पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसांच्या सरींचा अंदाज या भागातून राहील. नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व भाग या भागातून तुरळक ठिकाणी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दोन जुलै म्हणजेच उद्यासाठी राहील. धाराशिव, सोलापूर या भागातून विशेष पावसाचा अंदाज नाही. कुठेतरीच एका दुसरी पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस या भागातून उद्यासाठी दोन जुलैसाठी नाही आहे. त्यानंतर तीन जुलैला थोडीफार इंटेन्सिव्हिटी कमी होण्याचा अंदाज आहे. पावसाचा जोर आहे तो थोडाफार कमी होण्याचा अंदाज राहील. तरीसुद्धा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली यात दोन पार्ट होतील. इकडे अमरावतीपासून इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि राहिलेले जे हे सर्व जिल्हे आहेत धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी या भागातून सार्वत्रिक असा पाऊस नसेल. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल.
तसेच नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग अधूनमधून रिमझिम पावसाच्या सरी या घाटभागात येतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज या भागातून राहील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, अहिल्यानगरचे पश्चिम, पुणे पूर्व, सातारा, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव, बीड पश्चिम या भागातून एखाद दुसरी रिमझिम पावसाची सर संध्याकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी राहील, पण विशेष पाऊस या भागातून तीन जुलैसाठी सुद्धा नाही आहे. तर हा झाला आपला एक जुलै, दोन जुलै आणि तीन जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या सर्व जिल्ह्यातून येलो अलर्ट आहे. इथे अपडेट नसल्यामुळे तुम्हाला ग्रीन अलर्ट दिस दिसत असेल, पण या भागातून सर्व जिल्ह्यातून येलो अलर्ट, मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने आज येलो अलर्ट दिलेला आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच लातूर, बीड, अहिल्यानगर, नाशिक, धाराशिव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम, हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट. तर इकडे पालघर, ठाणे, मुंबई येलो अलर्ट आहे, अपडेट नसल्यामुळे ग्रीन दिसत आहे. पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी एक जुलैसाठी दिलेला आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा मध्यवर्ती पूर्व भाग या भागातून रिमझिम पावसांच्या सरींचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तर हा झाला एक जुलै, दोन जुलै आणि तीन जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.